Vasant More नेमका कोणता निर्णय घेणार याकडे लक्ष लागलंय, कारण आता ऑफरचा वर्षाव वसंत मोरेंवरती व्हायला लागलेला आहे. काँग्रेस आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं वसंत मोरेंना ऑफर दिली आहे. काँग्रेसच्या मोहन जोशी यांनी तर त्यांची भेट सुद्धा घेतली आणि त्यानंतर आता चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे Vasant More यांनी काल मनसेला रामराम ठोकल्यानंतर ते आता कुठली वाट धरणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. Vasant More यांनी मनसेमधल्या अंतर्गत बेबनावाला कंटाळून काल मनसेची साथ सोडलेली होती आणि काहीही झालं तरी लोकसभेची निवडणूक लढणार असा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला होता. आज काँग्रेसचे मोहन जोशी यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. ते पाहता काँग्रेस वसंत मोरेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासाठी इच्छुक आहे का असा सुद्धा प्रश्न आहे.